जय श्रीकृष्ण माऊली. जगत वंदे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज. जगद्गुरु कोणाला म्हणावं? सगळ्या जगाचा गुरु आहे त्याला जगद्गुरु म्हणावं. साडेतीनशे वर्षे झालेत आज तुकाराम महाराजांना, तरी पण त्यांचं कौतुक कमी झालं नाही, त्यांचे अभंग कमी झाले नाही, त्यांच्या अभंगात कोणाला कंटाळा आला नाही. गाथा वाचला तर माथा जाग्यावर येतो. आणि त्यांचे अभंगच रसाळ असे आहेत ना, अमृतासारखे आहेत ना हो. त्याच्यामुळे कोणीच विसरू शकत नाही तुकाराम महाराजांना. साडेतीनशे वर्षे काय, चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत जरी तुकाराम महाराजाचं गुणगान गायलं तरी पण कमी पडणार नाही. असं हे तुकाराम महाराजांचं चरित्र आणि त्यांनी कर्तृत्वच करून ठेवलं होतं असं. आणि राहिले किती ते? फक्त पंचेचाळीस वर्ष, पंचेचाळीस का बेचाळीस, बेचाळीस पंचेचाळीस वर्ष राहिले, तरी पण त्यांनी एवढी प्रगती केली भगवंताविषयी. आणि आपण काय करतो? अहो आपल्याला नव्वद वर्ष झाले तरी पण आपल्या मुखामध्ये राम येत नाही ना. म्हणून थोडं तरी तुकाराम महाराजाची संस्कृती घ्यायची आपण आणि हा छोटासा अभंग ऐकायचा. मन हे मोगरा, मन हे मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही. मन हे शेवंती, मन हे शेवंती अर्पुनी भगवंती, मन हे शेवंती अर्पुनी भगवंती, पुनरपी संस्कृती येणे नाही. मन हे तुळशी, मन हे तुळशी अर्पुनी ऋषिकेशी, पुनरपी जन्माशी येणे नाही. तुका म्हणे ऐसा, तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तया वास व्हावा वैकुंठाशी. मन हे मोगरा, मन हे मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही. जगदवंदे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात? अरे बाबांनो, आपल्या मनालाच मोगरा करा की तुम्हाला कष्ट पडणार नाहीत. तुम्ही ते मोगऱ्याचं झाड लावणार, मग मोगरा फुलं येणार, त्याला पाणी घालणार, त्याच्यापेक्षा तुम्ही मनच मोगरा करा आणि पुनरपी संसारा येणे नाही. जर मनाला मोगरा केलं आणि भगवंताला जर अर्पण केलं तर संसाराला परत यायचं काम नाही की आपल्याला. कष्ट नकोच आहेत. मन हे शेवंती, शेवंती पण दारात लावू नका. आता तुम्हाला शेवंतीचे फुलं कुठं भेटतील? बाजारात जावं लागतं मोगरा शेवंती आणण्यासाठी. दारात जरी नाही लावलं, शेतातही नाही लावलं, पण बाजारात जावं लागतं. त्याच्यापेक्षा मनच करा ना शेवंती आणि भगवंताला अर्पण करून टाका मन. म्हणजे परत ह्या संस्कृत यायचं काम नाही आपल्याला संस्कृतीमध्ये, म्हणजे ह्या पृथ्वी तलावर यायचं काम नाही आपल्याला. आणि मन जर तुळशी केलं तर, मन जर तुळस केलं तर ऋषिकेशीला जर अर्पण केलं, जसं ती वृंदा तुळस भगवंताला अर्पण झाली, तसं जर अर्पण झालो आपण तर पुन्हा ह्या संसारात यायची गरज आहे का सांगा बरं. ऋषिकेशीला एकदा का अर्पण केलं की पुन्हा जन्माला यायचं काम नाही, पुन्हा जन्माला यायची गरजच लागत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देवानं आपल्याला असा जन्म दिलाय ना, तर तुम्ही असं करा, काहीतरी असं करा का आपल्याला वैकुंठाचा वास होईल, असं काहीतरी करा. म्हणजे थोडंफार भगवंताचं नामस्मरण करा, थोडंसं भगवंताचं गुणगान ऐका. आपण सकाळी सकाळी जर आता हा अभंग आपल्याला ऐकायचा असेल तर आपल्याला काय करावं लागन? हरिपाठ काढावं लागन, त्याच्यातला सतरावा अभंग काढावं लागल, नंतर वाचावं लागल. आणि मोबाईल आपण कसा घेतो, पटकन घेतो की नाही, तसं मोबाईल काढा आणि हा अभंग ऐका, झालं. काहीच लागत नाही ना हो. तुम्ही काम पण करू शकता आणि भगवंताचं गुणगान पण ऐकू शकता. म्हणून तर ह्या यूट्यूब चॅनलवर संतांचे बोल ह्याच्यात पूर्ण अभंग वगैरे, संत काय म्हणलेले आहेत, संतांचे चरित्र हे टाकत आहे. आणि जर आवडत असेल आपल्याला तर यूट्यूब संतांचे बोल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला पुढचा पण व्हिडिओ बघता येईल. म्हणजे सबस्क्राईबवर जाऊन आपण बघू शकतो. चला बघा मग. रामकृष्ण हरी.